नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
कराडमध्ये नगरपालिका निवडणुकीतील काँग्रेसच्या बाजूने वातावरण बदलले असून काँग्रेसचे उमेदवार एवढ्या ताकदीने उभे राहतील असे कुणाला वाटले नव्हते. आज काँग्रेसची जाहीर सभा झाली आहे. सर्व समाजातील लोक भेटून सांगतात, आम्ही बाहेर येणार नाही, मोठी दहशत आहे. मुख्यमंत्री येऊन दम देणार सगळ्यांना, तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत असे लोक सांगत आहेत, असं वक्तव्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माध्यमांकडे केले आहे. कराडमध्ये काँग्रेस स्वबळावर लढत असून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार झाकीर पठाण व नगरसेवक पदाच्या उमेदवाराच्या प्रचाराची सभा काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण, नसीम खान, रमेश बागवे यांच्या उपस्थितीत झाली. सभेपूर्वी शहरातून रॅली काढण्यात आली.
हे पहा, वातावरण गेल्या 2 दिवसात बदललंय. कुणी काँग्रेसची इतक्या ताकदीनं उमेदवारी या ठिकाणी उभे राहील असं वाटलं नव्हतं. त्यामुळे 2 दिवसातलं वातावरण तुम्ही स्वतः बघितलं असेल, एकदम बदललेलं आहे. आता ही जाहीर सभा झालेली आहे. मला वाटतं की सर्व समाजाचे मला येऊन भेटून सांगतात की मी बाहेर येणार नाही, दहशत आहे फार, उद्या मुख्यमंत्री येऊन दम देणार आहेत सगळ्यांना. तरी म्हटलं आम्ही आहे तुमच्याबरोबर. मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार.
बाबा, रवींद्र चव्हाण म्हणतात की तुम्ही आम्ही सगळे मोदीमुळे जिवंत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष.
बघा, काँग्रेस कराडची जनता काय मोदीमुळे जिवंत नाही, कराडची जनता स्वयंभू आहे. तुम्हाला मोदी लागत असेल जिवंत राहिला तर तुमचा विषय आहे तो.
फक्त 2 तारखेपर्यंत आम्हाला युती टिकवायची असंही प्रदेशाध्यक्ष भाजपचे म्हणतात.
भाजपच्या प्रदेशाध्यक्षाबद्दल मी काय बोलणार आता, ते फार शहाणी माणसं आहेत.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.